मंडळी नमस्कार. अस्सल पुणेकरांना समर्पित अशी एक कविता वाचनात आली. पुण्याची कहाणी. आटपाट नगर होतं, विद्येचं माहेर घर होतं. सह्याद्रीच्या कुशीत होतं, टेकड्यांच्या मुशीत होतं. मुळामुठा निर्मळ होती, गोड पाण्याची चंगळ होती. काळ्या मातीत कस होता, वरणभात बस होता. निसर्गाचं देणं होतं, पाताळेश्वरी लेणं होतं. नाव त्याचं पुणं होतं, खरंच काही उणं नव्हतं. शिवबाचं बालपण होतं, जिजामातेचं धोरण होतं. मोगलाई कारण होतं, पुण्याचं ज्वलन होतं. छत्रपतींचं स्वराज्य होतं, पेशव्यांचं अटकेपार राज्य होतं. निधड्या छातीचे मावळे होते, पराक्रमाने न्हायले होते. परस्त्री माते समान होती, कोल्ही कुत्री गुमान होती. नवसाला पावणारे गणपती होते आणि तालमीसाठी मारुती होते. चिरेबंदी वाडे होते, आयुर्वेदाचे काढे होते. अंगणात रांगोळी होती, घराची दारं उघडी होती. संध्याकाळी दिवे लागण होती, घरोघरी शुभंकरोती होती. गृहिणी अन्नपूर्णा होत्या, तडफदार स्वयंसिद्धा होत्या. जेवायला साधी पत्रावळ होती, चौरस आहाराने परिपूर्ण होती. वेदांचा अंगीकार होता, विद्वान लोकांचा संचार होता. टिळकांची सिंहगर्जना होती आणि आगरकरांची सुधारणा होती. फडके चाफेकरांचं बंड होतं, सावरकरांचं अग्निकुंड होतं. रानडे, फुले, कर्वे झटले होते, बायकांचे जगणे फुलले होते. विद्वत्तेची पगडी होती, सन्मानाची भिकबाळी होती. घरंदाज पैठणी होती, शालीन नथणी होती. काटकसरीचा वारा होता, उधळपट्टीला थारा नव्हता. सायकलींचं शहर होतं, निवृत्त लोकांचं घर होतं. पर्वती चढणं स्पर्धेचं होतं आणि दुपारी उसाचा रस पिणं होतं. पुण्याची मराठी प्रमाण होती, शुद्धतेची कमाल होती. कलाकारांची कर्मभूमी होती, पुणेकरांची दाद जरुरी होती. गायन वादन उत्सव होते, पुण्यासी अभिमानी होते. सार्वजनिक मंडळे विधायक होती, समाज स्वास्थ्याला तारक होती. पण पण काय? अहो पण काय झालं? औद्योगिक क्रांती झाली, पुण्यामध्ये पिंपरी आली. चारी दिशांनी कामगार आले, स्थानिक मात्र बेरोजगार झाले. कारखाने धूर ओकू लागले, पुणेकर सारखे खोकू लागले.
संगणकाची नांदी झाली, हिंजवडीची चांदी झाली. पुण्याची IT Pandhari झाली, तज्ज्ञांची मांदियाळी आली. तांत्रिक भाषा ओठावर रुजली, मराठी मात्र मनातच थिजली. उंच इमारतींचं पीक आलं आणि शेती करणं अहित झालं. टेकड्यांवर हातोडा पडला, सह्याद्री तेवढा कळवळला. मुळा मुठा सुकून गेली, सांडपाण्याने बहरून आली. रस्ता गाड्यांमध्ये हरवत गेला, चालताना श्वास कोंडत गेला. पिझ्झा बर्गर हे जेवण झालं, साऱ्यांनाच आजारपण आलं. डॉक्टरांनी आपली दुकानं थाटली, बँकांनी आरोग्यासाठी कर्जे दिली. यूज अँड थ्रो प्रतिष्ठेचं झालं, जागोजागी कचऱ्याचे ढीग आले. तरुणाई रेव पार्टीत रंगली, चारित्र्याची कल्पना मोडीत निघाली. मारामारी, खून, बलात्कार हे झाले, निर्ढावलेल्या मनांचे साक्षात्कार झाले. अहो, एकेकाळची पुण्यनगरी होते आता पापनगरी. होय होय होय, एकेकाळची पुण्यनगरी होते आता पापनगरी. भिन्न प्रांतीयांची भाऊगर्दी. कुठे हरवला अस्सल पुणेरी? कुठे हरवला अस्सल पुणेरी? प्रज्ञा रामतीर्थकर यांची ही कविता सर्व अस्सल पुणेकरांना अर्पण. धन्यवाद.